नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. फळपीक विमा आता अखेर मंजूर झालेला आहे. सन 2021-22 आणि 23-24 या कालावधीतील आंब्या बहाराचा फळपीक विमा मंजूर झालेला आहे. याच्यात शासनाचा GR देखील निघालेला आहे. या GRमध्ये मोसंबी, त्याचबरोबर डाळिंब असतील, त्याचबरोबर काजू असतील, त्याचबरोबर द्राक्ष असतील, त्याचबरोबर आंबा असतील, अशा फळांसाठी आता आंब्या बहाराचा फळपीक विमा मंजूर केलेला आहे. मंडळी, यामध्ये शासनाचा GR देखील निघालेला आहे आणि आता निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकर जमा देखील केल्या जाणार आहेत. तर मंडळी, यामध्ये आज आपण शासनाचा GR बघणार आहोत आणि फळांना कशा स्वरूपात निधी मिळणार आहेत ते देखील आज आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया.
तर मंडळी, हा 24 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय. मंडळी, 2021-22 व 2023-24 यामध्ये राज्याच्या हिश्श्याकरता फळपीक विमा मंजूर केलेला आहे. मंडळी, यामध्ये जर बघायला गेलो आपण तर ह्या 3 वर्षामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष ह्या त्याचबरोबर स्ट्रॉबेरी व पपई यांना आंब्या बहार ह्या 9 फळपिकांसाठी 30 जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ हा घटक धरून HDFC agro general insurance company, त्याचबरोबर रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी व भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड या विमा कंपन्यामार्फत आता हा निधी मिळणार आहे. तर मंडळी, यामध्ये जर आपण पुनर्स्थित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंब्या बहार यासाठी सन 2021-22 व सन 2023-24 या अंतर्गत कृषी आयुक्तालयांनी केलेल्या शिफारसीची विचारधारणा घेऊन मंडळी आंब्या बहारासाठी निधी जो आहे तो म्हणजे 2021 आणि 22साठी जो निधी आहे तो आहे 2,79,00,391 एवढा निधी आहे. त्याचबरोबर सन 2023 आणि 24साठी रुपये 344,59,08,245 असा निधी आहे. मंडळी, एकूण जर बघायला गेलं तर 344,61,87,636 रुपये इतका निधी आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. मंडळी, या निधीमध्ये आता आंब्या बहार हंगाम सन 2021-22 व सन 2023-24 करिता वितरित करण्यात येत असून त्याचा वापर हंगामाकरता अनुदाय असणार आहे. मंडळी, यामध्ये जर आता आपण प्रसूती बाबीवर होणारा खर्च खालील लेख म्हणजे दिलेला आहे, तो म्हणजे पीक संवर्धनसाठी असेल किंवा पीक विमासाठी असेल, फळपीक विम्यासाठी असेल. तर मंडळी, अशा प्रकारे आता हा निधी शेतकऱ्यांना त्यांच्या DBTद्वारे ज्या बँकला आधार लिंक आहे त्यामध्ये फळपीक विमा आता मिळणार आहे. मंडळी, आता डाळिंब असतील, आंबा असतील, काजू असेल, त्याचबरोबर मोसंबी असेल, या सर्व फळपीक विमाला आता निधी मिळणार आहे. तर मंडळी, हे शासनाचं 24 सप्टेंबरचं शासन निर्णय आहे. लवकरच आता हा निधी शेतकऱ्यांना कंपन्यामार्फत दिल्या जाणार आहे. आता हा निधी कंपन्याला वितरित केलेला आहे. कंपन्या थ्रू आता हा निधी तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यावर मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.